प्रेक्षकांनो, जीजी अक्कांना जे आहे ते मंजिरी सांगते की जयचं लग्न झालेलं आहे. आता राया याचा शोध घेत असतो की खरंच जयचं लग्न झालेलं आहे का, आणि मंजिरी देखील रायाला यामध्ये मदत करत असते, कारण की या दोघांनाही माहीत असतं की जयचं पहिल्यांदा लग्न झालेलं आहे. आता हे जीजी अक्काला देखील सांगतात. आता जीजी अक्का देखील थोडं संशयमध्ये येतात. तर आता ह्या दोघांची मेहंदी असते, म्हणजे मंजिरी आणि जयची मेहंदीचा कार्यक्रम असतो, तेव्हा जय म्हणतो की मी मंजिरीच्या हातावर स्वतः मेहंदी काढली तर चालेल का? तर सर्वजण होकार देतात आणि तिथून निघून जातात. आता सर्वजण म्हणतात हो चालेल ना, तुम्ही काढू शकतात मंजिरीच्या हातावर मेहंदी. आता जय मंजिरीच्या हातावर त्याचं नाव लिहितो. आता सर्वजण खूप आनंदी असतात, परंतु मंजिरीला जयचा खरा चेहरा माहीत असतो. आता राया काय करतो, जेव्हा जय मंजिरीच्या हातावर मेहंदी काढत असतो तेव्हा जयच्या रूममध्ये जाऊन त्याची जी पेटी असते ती उघडत असतो. पेटी उघडल्यानंतर त्यामध्ये एक नंबर सापडतो आणि तो नंबर असतो जयच्या बायकोचा. आता राया त्या नंबरवर फोन लावतो आणि म्हणतो की तुम्ही जयची पत्नी बोलत आहात का, जयची बायको बोलत आहात का? तर तिकडची जी स्त्री असते ती म्हणते की हो. म्हणजे आता राया खूप आनंदी झालेला असतो, कारण की त्याला कळलेलं असतं की जयची बायको आपल्याला आता भेटलेली आहे आणि आपण आता मंजिरी आणि जयचं लग्न थांबवू शकतो. तर आता असं काही जे आहे ते Yed Lagla Premach या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.